नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या कोजागिरी पौर्णिमा. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्र मोठ्या आनंदात साजरे केले जाते. घटस्थापनेचा घट ठेवून पुढील 9 दिवस देवीचा 9 रूपांची पूजा केली जाते. आपण 9 दिवस घटाला माळ वगैरे करत असतो, तर आपल्याला या घटस्थापनेनंतर आपण 9 दिवस देवीची कुलदेवीची सेवाही करत असतो. अनेक स्थानिक मंदिरामध्ये देवीची रोज आरती केली जाते. ला गरबा, दांडिया हे सर्व खूप आनंदात आणि जल्लोषात खेळले जातात. हा सण देवींचा 9 दिवसाचा चालणारा दैत्यासोबतचा संघर्ष आणि नवव्या दिवशी देवीने केलेले महिषासुराचा वध साजरा करण्यासाठी केला जातो. दशमीच्या दिवशी हा विजय साजरा केला जातो आणि दसरा हा सण आपण साजरा करतो. त्यानंतर देवी काही दिवस विश्रांतीसाठी घेते, म्हणूनच ती झोपते. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी देवीची विश्रांती संपते आणि ती जागी होते. या दिवसाला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. तर कोजागिरी पौर्णिमा यंदा या वर्षी कधी आहे आणि पौर्णिमेची तिथी, पौर्णिमा कधी सुरू होणार आहे असा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. नवरात्रीनंतर येणारी अश्विन महिन्यातील पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा, ज्याला शरद पौर्णिमा असंही म्हणतात. हिंदू धर्मात या शरद पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला कोजागिरी किंवा शरद पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. तसेच चंद्रोदयानंतर चंद्राची पूजा केली जाते आणि मसाला दुधाचे सेवनही केले जाते. तर यंदा कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला आहे. पौर्णिमेला चंद्राची अतिशय सुंदर प्रतिमा तयार होते. संपूर्ण वर्ष फक्त याच पौर्णिमेत चंद्र 16 कलांनी भरलेला असतो, त्यामुळे या पौर्णिमेला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. यंदा अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोबरला दुपारी 12:23 वाजता सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 तारखेला सकाळी ही पौर्णिमा आहे तर ती संपणार आहे. तर त्याचा टायमिंग असा आहे, सकाळी 9:16 वाजता संपणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. मात्र शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबरला रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर 12:34 वाजेपर्यंत आहे. त्यामुळे कोजागिरी पूजेसाठी 41 मिनिटं मिळणार आहे. तर चंद्रोदयाच्या वेळ ऑक्टोबरला सायंकाळी 5:27 वाजता आहे. कोजागिरी पौर्णिमेला अनेक ठिकाणी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. ही पूजा करणे विशेष मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार ही पूजा केल्याने कर्जमुक्ती होण्याचा शक्यता वाढते, तसेच धन, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होते अशी देखील मान्यता आहे. या दिवशी श्रीसूक्त, विष्णू सहस्त्रनामाचे पठण हे केले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी मसाला दूध बनवण्याची प्राचीन मान्यता आहे. या दिवशी मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवले जाते. मान्यतेनुसार चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले मसाला दूध प्यायल्याने अनेक औषधी फायदे होतात असे म्हटले जाते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हे दूध जे आहे रात्री 12 वाजता चंद्राच्या प्रकाशामध्ये तयार केले जाते. तर आपल्याला आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचे आहे. तो उपाय केल्याने किती कठीणातील कठीण इच्छा लवकर पूर्ण होईल, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आवर्जून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, हळद टाकायची आहे. आणि या दिवशी सोमवार आल्यामुळे आपल्याला सोमवारी केस जे आहे तर ते धुवायचे नाही, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पौर्णिमा आहे तरी पण आपण रविवारी आदल्या दिवशी केस धुवून घ्यायचे आहे आणि सोमवारी ही पौर्णिमा आल्यामुळे सोमवारी आपल्याला केस धुवायचे नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, स्नान वगैरे झाल्यानंतर तुळशीला आपल्याला दर पौर्णिमेला गुरुवारी जे आहे तर दूध अर्पण करायचं असतं. पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी ही तुळशीमध्ये पदार्पण करते, म्हणजे तुळशीमध्ये निवास करत असते. त्यामुळे तुळशीची पूजा ही पौर्णिमेला करायची आहे. त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला सत्यनारायण पूजा देखील करू शकता. तर आपल्याला बघा काय करायचं आहे, आपल्या आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुळशीला पाणी वगैरे घातल्यानंतर आपलं अंगण, आपलं उंबरठा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. दरवाजा देखील स्वच्छ करून हळदीने आपल्या दरवाजावर स्वास्तिक काढा. आपला मुख्य प्रवेशद्वार असा आपल्याला सुशोभित करायचा आहे, त्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्यासाठी आपल्याला आपलं अंगण देखील स्वच्छ करून रांगोळी वगैरे काढायची आहे. उंबरठा पुसून हळदीचं लेपन वगैरे, तुपाचा दिवा मुख्य प्रवेशद्वारावर तुळशीपाशी लावायचा आहे. त्यानंतर आंब्याच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तो उपाय केल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आंब्याच्या पानामध्ये अशी सकारात्मक लहरी असतात, त्या लहरींमुळे आपल्या घरामध्ये प्रसन्नता वाढते, नकारात्मकता निगेटिव्हिटी जी आहे तर ती दूर होते. आपल्या कोणत्याही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर त्या देखील पूर्ण होतात. त्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. घरातील देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला 11 आंब्याची चांगली पानं किंवा 7 आंब्याची पानं चांगली आणायची आहे. पानं ही खाली पडलेले किंवा गळलेले पिवळे झालेले नसावे, चांगली हिरवे पानं आपल्याला आणायचे आहे. ते आणल्यानंतर ते पानं स्वच्छ गंगाजल पाण्यामध्ये टाकून धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर कोरडे करून आपल्याला त्या आंब्याच्या पानांचं तोरण करायचं आहे. तोरण करत असताना आपल्याला कलव्यामध्ये किंवा लाल किंवा पांढऱ्या दोऱ्यामध्ये हे तोरण करायचं आहे. आपल्याला त्यासाठी सुतळी चुकूनही वापरायची नाही. त्या तोरण केल्यानंतर त्यावर आपल्याला कुंकवाचे आणि आपल्या हळदीचे जे आहे टिपके किंवा तुम्ही राम राम असं लिहू शकता किंवा आपल्याला फक्त चंदनाचे एक एक टिपका त्यावर द्यायचा आहे आणि ते तोरण आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जे आहे तर ते बांधायचं आहे. अशाने माता लक्ष्मी प्रसन्न होते, घराकडे आकर्षित होते. घरामध्ये सकारात्मक लहरी आहे तर त्या येत असतात. आंब्याच्या पानांमध्ये एवढी क्षमता आहे की घरामधली जी नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे ते दूर करण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे आपल्याला हे तोरण जे आहे आंब्याच्या पानांचं ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बांधायचं आहे. ते बांधल्यानंतर बघा 2 दिवस ते चांगलं राहील. तिसऱ्या दिवशी ते सुकल्यानंतर त्यामध्ये निगेटिव्हिटी जास्त प्रमाणामध्ये येते, त्यामुळे ते तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून टाकायचं आहे.
वाहत्या पाण्यामध्ये किंवा एखाद्या ठिकाणी त्याचं खत होईल अशा ठिकाणी टाकायचं आहे. रोडवर इकडे तिकडे पाणतळी येईन असं टाकायचं नाही. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला जी आपण कुबेर देवता आपण जी पूजा करतो कोजागिरी पौर्णिमेला रात्री 12 वाजता, त्याला देखील आपल्याला आंब्याच्या पानाचा डहाळा लागणार आहे. तर तो आपल्याला संध्याकाळी 3 सांजेच्या आधी आणून ठेवायचा आहे. तर आपण ही पूजा देखील रात्री 12 वाजता करायची आहे. 12 ते 12:30 दरम्यान आपण जागं राहायचं आहे. 12 12:30पर्यंत कुणी झोपायचं नाही. घरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. श्रीसूक्त आणि विष्णू सहस्रनामाचं आपल्याला पठण करायचं आहे. तुळशीपाशी दारामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. घराला आंब्याचं तोरण बांधायचं आहे. त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजा देखील करायची आहे. दारामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. असेही उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न होते आणि कृपा आशीर्वाद देते. त्यामुळे आंब्याच्या पानाचा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला करायचा आहे. किती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येकाने कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी आंब्याच्या पानाचं तोरण जे आहे तर मुख्य प्रवेशद्वाराला बांधायला विसरायचं नाही. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.